नमस्कार, ॲग्रोवर्ल्ड बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. आजच्या टॉप 5 ॲग्री हेडलाईन्स. स्कायमेटच्या अंदाजानुसार यंदा मान्सूनचा चांगला पाऊस, यापुढं खत अनुदान थेट शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार. नाशिक जिल्ह्यात गेल्या 11 दिवसांपासून कांदा लिलाव बंद, मांजरीला वाचवताना 6 जण बुडाले बायोगॅसच्या खड्ड्यात. आणि कॉफी बोर्ड ऑफ इंडियाकडून बरिस्ता कौशल्य प्रशिक्षण. आता बातम्या विस्ताराने. येत्या खरीप हंगामासाठी शेतकऱ्यांना दिलासा देणारी ही बातमी आहे. यंदा देशात मान्सून चांगला राहण्याची शक्यता स्कायमेटनं वर्तवली आहे. पावसाळी 4 महिन्यांच्या कालावधीत 868.6 मिलीमीटर म्हणजे सरासरीहून अधिक 102% पाऊस पडण्याचा अंदाज स्कायमेटनं जाहीर केला आहे. विशेष म्हणजे यावेळी पंजाब, हरियाणा, राजस्थान आणि उत्तर प्रदेशसह महाराष्ट्रातही चांगला पाऊस राहणार आहे. एल निनो वेगानं लानिनाकडे स्थित्यंतरित होत असल्याचं स्कायमेटचे व्यवस्थापकीय संचालक जतीन सिंग यांनी सांगितलं. लानिनामुळे पाऊस मजबूत होतो तर एल निनोमुळे मान्सून कमजोर करतो. गेल्या वर्षी एल निनोमुळे खूपच पाऊस कमी झाला होता, त्यामुळे देशातील अनेक भागात दुष्काळी स्थिती आहे. यापुढे खत अनुदान थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होण्याची शक्यता आहे. आता हे पैसे खत कंपन्यांना दिले जातात, मात्र लाखो कोटी रुपये खर्च करूनही खत अनुदानाचा योग्य लाभ शेतकऱ्यांना मिळत नसल्याचं चित्र आहे. त्यामुळेच सरकार नव्या योजनेवर काम करत आहे. खत अनुदानाचे पैसे कृषी मंत्रालयाच्या बजेटमध्ये समाविष्ट केले जाऊ शकतात. सरकार कृषी क्षेत्रावर एकूण किती पैसे खर्च करते हे त्यातूनच दिसून येईल. पुढच्या सरकारच्या पहिल्या 100 दिवसातच ही नवी योजना लागू होऊ शकते. एकतर पीएम किसान प्रमाणेच सबसिडीची रक्कम डीबीटीने ट्रान्सफर होईल किंवा शेतकऱ्यांना खास कुपन दिलं जाईल. शेतकरी हे कुपन खत दुकानदाराला देऊन खत मिळवू शकतील. त्या कुपनची रक्कम सरकार कृषी केंद्रांना अदा करेल. नाशिक जिल्ह्यातील 15 बाजार समित्यांमध्ये गेल्या 11 दिवसांपासून कांदा लिलाव बंद आहेत. हमाल, मापाडी आणि व्यापाऱ्यांच्या वादावर तोडगा निघत नसल्यानं 1 लाख क्विंटलची खरेदी विक्री ठप्प झाली आहे. जिल्ह्यातील बाजार समित्यांमध्ये दररोज सरासरी 10,000 क्विंटल कांद्याचे व्यवहार होतात. सध्या लोकसभा निवडणुकीमुळे आचारसंहिता लागू आहे, त्यात कोणालाही शेतकऱ्यांकडे लक्ष द्यायला वेळ नाही. अतिशय दुष्काळी परिस्थितीत पोटाला चिमटा देऊन कांदा पिकवणारे शेतकरी त्यामुळे पार हवालदिल झाले आहेत. व्यापारी एकीकडे हमाल मापारी यांच्या हमाली तोलाईबाबत अडून बसलेले आहेत, तर दुसरीकडे काही व्यापारी बाहेरच्या बाहेर कांदा लिलाव करून स्वस्तात खरेदी करत असल्याचेही प्रकार होत आहेत. अहमदनगरमध्ये एका मांजरीला वाचवताना 6 जण बायोगॅसच्या खड्ड्यामध्ये बुडाले आहेत. त्यातील एकाला वाचवण्यात यश आलं तर रात्री उशिरापर्यंत 5 लोकांचा शोध सुरू होता. नेवासा तालुक्यातील वाकडी इथं काल दुपारी 4 वाजता ही दुर्घटना घडली. माणिक गोविंद काळे, संदीप माणिक काळे, बबलू अनिल काळे, अनिल बाबूराव काळे आणि बाबासाहेब गायकवाड अशी शोषखड्ड्यात बुडालेल्यांची नावे आहेत. नेवासा तालुका प्रशासनाकडे आपत्कालीन व्यवस्था उपलब्ध नसल्यानं 5 तास उलटूनही 5 जणांचा शोध घेण्यास प्रशासनास अपयश आलं. त्यामुळं ग्रामस्थांमध्ये रोष निर्माण झाला. शेवटी गर्दी पांगवण्यासाठी पोलिसांना बोलवावं लागलं.
कॉफी बोर्ड ऑफ इंडियाकडून कॉफी शौकीन तसंच बेरोजगार तरुण व्यावसायिकांसाठी बरिस्ता कौशल्य प्रशिक्षण कार्यक्रम राबवला जाणार आहे. 22 एप्रिल ते 26 एप्रिल या कालावधीत भुवनेश्वर, ओडिशा येथे हा प्रशिक्षण कार्यक्रम होईल. कॉफीचा परिपूर्ण कप तयार करण्याच्या कलेमध्ये प्रभुत्व मिळवण्यासाठी हे प्रशिक्षण उपयुक्त ठरेल. A bean to brew journey असं या कार्यक्रमाचं वर्णन केलं जातं. बरिस्ता म्हणजे कॉफी आर्टिस्ट. कॉफीची विविध प्रकारची पेय तयार करणं आणि त्यावर आकर्षक सजावट करणं हे त्यांचं कौशल्य असतं. कलात्मक कॉफी सर्व्ह करण्यासाठी एक्सप्रेसो मशीन वापरण्यात बरिस्ता कॉफी आर्टिस्ट पारंगत असतो. तीच कौशल्य कॉफी बोर्ड प्रशिक्षणातून शिकवणार आहे. या कार्यक्रमात espresso basics, milk steaming, drink recipes, equipment maintenance, ग्राहक सेवा, लट्टे आर्ट आणि मॅन्युअल ब्रुईंग तंत्र यांसह महत्वाकांक्षी बरिस्टासाठी आवश्यक असलेल्या विविध विषयांचा समावेश असेल. 12वीपर्यंत शिक्षित तरुण कॉफी बोर्डाच्या अधिकृत वेबसाईटद्वारे या कार्यक्रमासाठी ऑनलाईन नोंदणी करू शकतात. कोर्स यशस्वीरित्या पूर्ण केल्यानंतर सहभागींना कॉफी बोर्ड ऑफ इंडियातर्फे मान्यताप्राप्त प्रमाणपत्र मिळेल. आपणास हे बुलेटिन कसं वाटलं ते कमेंट्समध्ये जरूर कळवा. या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच अपडेट्ससाठी ॲग्रोवर्ल्ड चॅनलला सबस्क्राईब करा.